जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अयोध्येतील मंदिरात राम लल्लांची मूर्ती प्रतिष्ठापित झाल्यानंतर Warje माळवाडीमधील बालाजी कॉलनी मित्र मंडळाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये रांगोळीमधून राम मंदिराची प्रतिकृती साकारत त्यावर तीन हजार ram jyoti प्रज्वलित करून deepotsav साजरा करण्यात आला. त्याचबरोबर भागातील नागरिकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करून सर्वांचं तोंड गोड करत दिवाळीसारखा सण साजरा करण्यात आला आहे. यावेळी चेकमेट टाईम्सने आयोजकांशी केलेला हा संवाद.
मला अयोध्येला गेल्यासारखं फील झालं, कारण आम्ही मंदिर अयोध्येसारखं मंदिर तयार केलं रांगोळीचं, त्याच्यावर तीन हजार पणत्या लावल्या.
तुम्हाला आता
अगदी छान वाटलं, मस्त प्रसन्न वाटलं छान.
बर, याच्या आधी गेलात कधी अयोध्येला?
हां, हो, जाऊन आले ना.
बर, तेव्हा रामाची मूर्ती होती त्या ठिकाणी?
नव्हती तेव्हा. घडवले दगडाची थापी फक्त बघून आले.
बर, आता कधी जाणार मग रामाची मूर्ती बघा?
जाऊन आता चार सहा महिन्यानंतर जाऊन जरा व्यवस्थित चांगलं झाल्यानंतर.
बर, मग आज काय घरी मग गोडा थोडासं जेवण केलंय, काय केलंय?
दिवाळीला जसा सण साजरा करतो आम्ही तसा सण साजरा केला.
आमच्या इथे राम राम मंदिराची जी प्रतिष्ठापना झाली आहे अयोध्येला पाचशे वर्षानंतर, आज मोदीजींनी एवढा छान कार्यक्रम केलेला आहे, त्याबद्दल प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक नगरामध्ये छोटी मोठी आपापल्या परीने सगळेजण कार्यक्रम करतात. तसंच आम्ही balaji mitra mandal या सर्व आमच्या बांधवांनी एकत्र येऊन असा भव्य दिव्य कार्यक्रम साजरा केलेला आहे. आम्ही सर्व महिलांनी छोटासा सहभाग म्हणून एक रांगोळी काढलेली आहे. काही छोटी मुलांनी पण आम्हाला मदत केली. आमचे सगळे बांधव ज्यांनी खूप मेहनत केली आणि बरीचशी साधारण एक हजार दीड हजार तरी भरपूर लोक गोळा झाली असतील आणि आम्हा सगळ्यांनी खूप छान सहकार्य केलं आणि खूप छान कार्यक्रम पार पडलेला आहे.
नरेंद्र मोदीचे आभार मानतो की खूप कार्यक्रम चांगला घेतलेला आहे. अयोध्यामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा स्थापन केली, खूप चांगला कार्यक्रम झालेला आहे, त्याबद्दल आम्ही सगळे आनंदी आहोत.
आज खूप अ, भारी वाटतंय. आपण वर्षातली ही दुसरी दिवाळी होत आहे. बावीस जानेवारी हे उत्कृष्ट आणि खूप छान प्रकारे बालाजी कॉलनी मित्र मंडळांनी केलेलं आहे. राम लल्लांची प्र- प्राणप्रतिष्ठा अयोध्येत झाली आहे, पण इथं अवतरल्यासारखं वाटलं आम्हाला. खूप खूप भारी अ, प्रयत्न केला आम्ही. राम मंदिर उभारली, त्याच्यात दिवे लावले, पणत्या लावले, सर्व महिलांचा चांगला सहभाग लागला आणि खूप चांगल्या प्रकारे आरती झाली. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा जो काही अ, नियोजन होता, आमच्या बालाजी कॉलनी मित्र मंडळातल्या महिलांचा सहभाग होता. महिलांनी मिळून ह्या अ, अन्नदानाचा प्रयत्न केला. खूप चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे. त्यांचा मनापासून मी धन्यवाद मानतो.